सांगोला तालुक्यातील सोनंद इथं हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद तालुका सांगोला व शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार आधणी जिल्हा बेळगाव हे दोघे विनापरवाना जुगार क्लब चालवत आहेत अशी बातमी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना छापा कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात दिनांक 29 ऑगस्ट रोजी ठाणे दैनंदिनीला नोंद करून 4 पोलीस पथके सोबत घेऊन सोनंद येथील हॉटेल मटन भाकरीच्या पाठीमागील सिमेंट पत्र्याच्या खोलीत अवैधरित्या जुगार खेळत असलेल्या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. यावेळी 50 इसम हे 52 पत्त्यांच्या डावावर पैशांची पैज लावून जुगार खेळत असताना सापडले. तसेच कॅसिनो काउंटरमध्ये अवैधरित्या बेकायदेशीर देशी विदेशी दारू ही जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आलेली आहे. पकडलेल्या इसमांकडे दुचाकी वाहने, चारचाकी वाहने, रोख रक्कम, जुगार खेळण्याकरता वापरात आणलेली रक्कम, जवळ बाळगलेले मोबाईल, जुगार साहित्य, 52 पाणी पत्त्यांचे डाव, पत्रा शेडमध्ये असलेले फर्निचर असा एकूण 2,68,72,155 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये रोख रक्कम तब्बल 16 लाख रुपये आहे. याबाबत सांगोला पोलीस ठाण्यात 50 जुगार खेळणाऱ्या इस्मान विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा व महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पंढरपूर उपविभागीय सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विभावरी रेळेकर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, अनिल पाटील, दत्तात्रय तोंडले, पोलीस हवालदार Nilesh Ronge Kamatkar, police head constable Mangesh Rokade, Sujit Ubale, Arun Kolawale, Satav, Sheetal Raut, Sheetal Raut, police Naik Santosh Gaikwad, Sitaram Chavan, Shinde, Dhone, Gutal, Gawali, Rahul Londhe, Awate, Jadhav, Madne, Huljante यांनी पार पाडलेली आहे.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग, सोलापूर ग्रामीण. काल 29 ऑगस्ट 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या माहिती व मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला मौजे सोनंद, तालुका सांगोला स्थित हॉटेल मटन भाकरी येथे अवैधरित्या जुगार खेळणे व दारू विक्रीची माहिती उपलब्ध झाली. माहिती मिळताच काल आम्ही 4 टीम संघटित केल्या व साध्या पोशाखात व खाजगी वाहनामध्ये आम्ही येथून या हॉटेलकरिता रवाना झालो.
तेथे पोहोचताच आम्ही या हॉटेलला कॉर्डन ऑफ केलं, घेराव टाकला आणि छापा टाकला. ह्या कारवाई जी की तब्बल 14 तासांची झाली आहे, ह्यात एकूण रोख रक्कम साधारणतः 16,09,480 रुपये ही आम्हाला जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या मागील बाजूस जो की पत्राशेड होता, या ठिकाणी जे हॉल आहे त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या टेबल्स व खुर्च्या व कॅसिनो कॉईन्स असेही आम्हाला तिथे दिसून आले व तेही आम्ही जे की ज्यांची किंमत जवळपास 3,43,600 रुपये आहे, तेही आम्ही आमच्या ह्या कारवाईत जप्त केलेले आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या आवारामध्ये ज्या काही चार चाकी गाड्या होत्या, ज्यांची संख्या एकूण 26, ज्यांची अंदाजे किंमत जवळपास 2 कोटी 9 लाख रुपये अशी आहे व त्याचबरोबर 61 दुचाकी गाड्या ज्यांची किंमत जवळपास 29,60,000 रुपये अशी येते, हेही आम्ही तेथून जप्त केलेत. बहुधा ह्या गाड्यांची ज्या काही गाड्यांची चावी उपलब्ध होत्या त्यांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा आढळले की ह्या गाड्यांमध्येही काही गाड्यांमध्ये आम्हाला रोख कॅश व हे जे कॅसिनो कॉईन्स ही आम्हाला आढळून आले आहेत. त्यामुळे ह्या गाड्यांचा आणि त्या जुगाराचा संबंध एकत्रित काय आहे हे उघडकीस करण्याचे जे काम आहे या तपासात पूर्ण पुढे चालू राहील. त्याचबरोबर आम्ही त्या व्यक्तींचे मोबाईल्स, फोन्सही जप्त केले आहेत. त्याचबरोबर या हॉटेलमध्ये स्थित असलेली दारू ज्यांची किंमत जवळपास 11,615 रुपये ही आहे, हीही आम्ही जप्त केलेली आहे. असा एकंदरीत बघता रुपये 2,68,72,185 रुपयेचा हा मुद्देमाल आम्ही या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात समर्थ झालो आहे. या कारवाईमध्ये आम्ही 50 इसमांना आमच्या ताब्यात घेतले आहे, जे की ह्या पत्राशेडमध्ये जुगाराच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करत होते. त्याचबरोबर हॉटेल ओनर व कसिनो ओनर हे आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे आणि पुढे जी कोणी व्यक्ती ह्या धंद्यामध्ये सम्मिलित होती त्यांची चौकशी व तपास गुन्हा दाखल पोलीस ठाणे सांगोला येथे झाला असून त्याबाबतची कारवाई पुढे प्रगत होणार आहे. अशी ही जी कारवाई होती एकंदरीत याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की आपल्या या लोकांमध्ये किंवा नागरिकांमध्ये हा जो जुगार व मद्यपान जे की अवैधरित्या चालू होतं, ह्याचा जो सहभाग आहे तो दिसून येतो. मला आपल्यामार्फत सर्व नागरिकांना व सर्व आपल्या ग्रामस्थांना अशी निवेदन करायचे व चेतावणी द्यायची की अशा कुठल्याही इलिगल ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण पडू नये. आपण जर पडशाल तर कठोरातली कठोर कारवाई आपल्यावरती होईल. धन्यवाद. जय हिंद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.